कसे पण उलट केले तरी काहीच हरकत नाही, शिजतात ते बरोबर, कडक पण होतात. तर हे बघा मंडळी, आता धुतल्यात मी, नुसते नरम झाल्यात एकदम.
आई, सोडे एकदम काजूसारखा दिसतंय.
हा काजू
हम्म.
असं असं दाखवा ना. सकाळ सकाळ, शुभ सकाळ, नमस्कार मंडळी. मंडळी, मी आज ना कोळंबी सुकवलेली असते ना, त्याचे सोडे म्हणतात, त्याचा सोडा भात करणार आहे. तर म्हटलं आज <laughs> सोडे भात करूया. म्हणजे ते कशी असते, कोळंबी असते ना आपली, मोठी मोठी अशी कोळंबी असते, ती सुकवलेली असते, त्याचे सोडे तयार होतात, बरेच सुकवतात. पण छान मी गेल्या वर्षी घेतलेले आहेत, शेवटचे राहिले आहेत एवढे एवढे. तर म्हटलं चल आज सोडे भातच करते आहे. तर म्हटलं करतेच आहे, तर तुम्ही पण बघा कसं करते आणि माझं काही चुकत असेल तेही सांगा मला. तर मी आता सोडे भात करणार आहे, तर चला. आणि हे बघा मंडळी, चादर नाही बिछाणावर टाकलेली. आज सकाळी काय झालं, चादरी काढल्या धुवायला, म्हटलं टाकते टाकते राहून गेले. ए हाय कर बाबू तू, हाय, नमस्कार कर, नमस्कार, सुखी ठेव बाप्पा. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि सोडे भात बनवूया. चला चल बाबू, चला चला, या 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 या, हा चला ये दादा, हा ये दादा ये. <laughs> आणि आपण आता सुरुवात करूया. हे ना गेल्या वर्षीचे सोडे आहेत, हे बघा, गेल्या वर्षी मे महिन्यात घेतलेले, पण भरपूर सुकवते मी. अजूनही किती कडक आहेत बघा, ओल्या कोळंबीपासून बनलेले असतात ना ते, गेल्या वर्षी मी आणलेले, आता शेवटचे राहिले आहेत. म्हटलं आज कोळंबी भातच करावा, आज भाजी वगैरे काही करायचीच नाही. त्याला पहिल्यांदा आपल्याला कोमट पाणी टाकावं लागेल, एक 15 मिनटं तरी ठेवावे लागतील. तर हे आहेत सोडे, अजून किती पांढरे आहेत बघा, तुम्ही बघू शकता ना, आणि किती छान आहेत. तर आता आपण सोडे भात करण्यासाठी काय लागणार आहे सांगते तुम्हाला. बाबू तू जरा उतरते का, खुर्चीवर बसते. हे मी अर्धा किलो तांदूळ घेतले, तर आम्ही माणसं कमी आहेत, वाडा कोलम आहेत हे बघा. त्या दिवशी मामाकडे गेली ना, तर मामाने दिले ते वाडा कोलम आहेत, सुट्टा भात होतो एकदम मस्त. तर हे अर्धा किलो तांदूळ आहेत. आणि ही 2 टॅमॅटो मी मोठी मोठी घेतलेली, लाल भडक आहेत अगदी मस्तपैकी, गावठी आहेत. कांदा घेतलाय मोठा आणि अजून अर्धा एक घेतला, म्हणजे 1.5 कांदा आहे मोठा मोठा असा. कोथिंबीर घेतलाय, लसूण आहे, कढीपत्ता आहे, आणि हे जिरं आहे, वेलची आहे, तेजपत्ता, दालचिनी, लवंग आणि काळी मिरी. हा आहे काश्मीरी मसाला, मिरची पावडर मसाला, आपला घरचा मसाला आहे, हळद, गरम मसाला, मीठ बस. आणि हे सोडे एवढंच घेणार आहे, आणि आपलं तेल आहे एवढंच घेणार आहे. तर पहिल्यांदा आपल्याला ह्या सोड्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे.
आता आपल्याला 10 मिनटं असं जरा 10 ते 15 मिनटं असे ठेवायचे आहेत. आणि हे आणि अजून काहीतरी करणार आहे मी. हे सुके बोंबील हेही घरचेच म्हणजे गेल्या वर्षीचे आहेत. यंदा मी अजून नाही बोंबील घेतले, नाही जवळा घेतला, नाही करंदी घेतली, नाही सोडे, काहीच नाही. हे पण गेल्या वर्षीचे आहेत. तर म्हटलं हे पण मी आता थोडे कोमट पाण्यात टाकते, जरा भिजवून ठेवते आणि त्याच्यानंतर काय करणार आहे ते पण तुम्हाला सांगते. तर चला आपण आता हे बाजूला ठेवूया, ह्याचं काम नंतर आहे. कुठलाच मसाला बाहेरचा नाही मिळत, काय तुमचा मटण मसाला नाही, अजून कुठले मसाले आहेत ते जे आपल्या घरी म्हणजे मी जे पहिला बनवायची ना त्या मसाल्यानेच करते. तर कसा करणार आहे ते पण तुम्ही बघा आणि कुकरला करणार आहे. तर आपण आता सुरुवात करायला पाहिजे, पण काय झालं आहे हे जरा उमलले पाहिजेत ना, थोडा वेळ आपण थांबूया. तोपर्यंत मी काय करते, तांदूळ धुवून ठेवते, म्हणजे जरासे उमलतील. मंडळी तांदूळ धुतलेले आहेत, हे बघा जुना तांदूळ आहे, गेल्या वर्षीचा आहे वाडा कोलम, त्या दिवशी मामाने दिला. आणि हे बघा वाड्यावरून कलिंगड आणले, किती रुपयाला असेल सांगा बरं. मस्त आहे, अगदी मोठंचे मोठं आहे. परवाच्या दिवशी आली ना तिकडनं, वाड्याला गेली होती गोपाळ मामाकडे, त्यांच्याकडून आणले ते. मोठं आहे, गोड आहे, तर कसं आहे ते माहिती आहे मला, पण कापल्यानंतर कळेलच. तर आता आपण तांदूळ धुवून झालेले आहेत, आता आपल्याला हे सोडे धुवायचे आहेत. हे बघा कसे उमलत आले बघा. आपल्याला आहे ना ह्या बोंबलात पण थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आहे, गरम पाणी थोडंसंच, कारण हे आपल्याला भाजायचे आहेत ना, म्हणून असं जरासं असं गरम पाणी टाकून ठेवलं आहे मी. मी काय करते, आणली नाही सुकी मच्छी का अगदी 7-8 दिवस त्याला सुकवून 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 एकदम कडक करते, त्यामुळे कुठलीच गोष्ट खराब नाही होत. हे बघा आता हे आपली ही भात होईपर्यंत हे सगळं मस्त होऊन जातील. तर आता आपण सोडे धुवून घेऊया. झाल्या 10-15 मिनटं सोडे धुवून घेते आणि मग तुम्हाला भेटते. तर हे बघा मंडळी, आता धुतल्यात मी, नुसते नरम झाल्यात, एकदम छान झाल्यात. बघा किती पांढरे शुभ्र आहेत अजूनही. सोडे भातला सुरुवात करूया या. मंडळी तेल आपलं तापलेलं आहे, त्यात आपण टाकूया ही 2 पानं घेतल्या तेजपत्त्याची आणि हा एवढा दालचिनी घेतलेला आहे, हे जिरं आहे, छोटा चमचा घेतलेला आहे एक, आणि काळे मिरी आणि लवंग. आपल्याला आता थोडासा लसूण घ्यायचा आहे, कढीपत्त्याची पानं, कांदा आणि सोबतच आपल्याला टॅमॅटो घालायचा आहे. आता आपला टॅमॅटो आणि कांदा नरम पडला पाहिजे ना, छानपैकी नरम पडला पाहिजे.
बघू शकता तुम्ही, कांदा आणि टॅमॅटो नरम पडलेला आहे. आता आपल्याला त्याच्यात मसाले घालायचे आहेत. हा मसाला आहे आपल्या घरचा, 2 चमचे घेतला आहे मी. हा मसाला आहे काश्मीरी मिरची पावडर, हा 1 चमचा घेतलेला आहे. ही आहे हळद, ही पण 1 चमचाच आहे. हा गरम मसाला आहे, हा पण 1 चमचाच आहे. चवीनुसार मीठ घेतलंय. आता आपल्याला हे सोडे टाकायचे आहेत. ह्या बघा, सोडे पण थोडेसे शिजवून घ्यायचे. 2 मिनटं फक्त आपण झाकण ठेवू आणि लगेच उघडून बघूया आपण. हा बघा, हे बघा, बघू शकतात तुम्ही. आपल्याला त्याच्यात आता हे तांदूळ टाकायचे आहेत. हे अर्धा किलो तांदूळ आहेत, वाडा कोलम आहेत, धुलेले आहेत. आपल्याला गरम पाणी टाकायचे आहे त्याच्यात. ह्याच्यात तांदळाचे दाणे राहिलेत ना, म्हणून ह्याच्यातच टाकूया. आता आपल्याला पाणी टाकायचे त्याच्यात व्यवस्थित. हे बघा, मी एवढं पाणी टाकलंय. आता आपल्याला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत फक्त. गॅस फास्ट करूया आणि 2 शिट्ट्या घेऊया. हे बोंबील कोमट पाण्यात टाकले होते, त्यात आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, तेही मस्त नरम झाल्यात. ते आता धुवून घेते आणि नंतर मग काय त्याच्यात टाकते ते पण सांगते तुम्हाला. धुवून घेते. तर मंडळी, हे बघा बोंबील आता गरम पाण्यात टाकले होते, एक 5-7 मिनटं ठेवले होते, आता स्वच्छ धुतलेले आहेत. त्याच्यात आपल्याला काय टाकायचं आहे बघा, आपला मसाला टाकायचा आहे. मसाला म्हणजे हा काश्मीरी मिरची पावडर आणि थोडीशी हळद. मीठ काही जास्त टाकायचं नाही, आधीच बोंबील खारट असतात, असे जर असे टाकायचे मीठ. त्याच्यात आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि कालवून घेऊया. मस्त लागतात ते, जाम भारी लागतात. असं लावून ठेवायचं आणि एक 2-3 मिनटं असे ठेवून द्यायचं. भात पण झाला आपला, गॅस बंद करून टाकूया. 5 मिनटं झालेली आहेत, आपण मसाला लावून ठेवलेला आहे. आता आपण तव्यावर भाजूया. चला, कुरकुरीत करायचे आहेत आपल्याला. पहिल्यांदा लसूण टाकू आपण. तुम्ही कोणती पण गोष्ट हे मांसाहारीमधली लसणावर जर केली ना, काय एक नंबर मस्त. आता हे असे त्याच्यावर बोंबील सोडायचे, कसे पण टाका, वेडे वाकडे काही होत नाही त्याला, फक्त पलटे करत जा बस. आता आपण उलट करूया जरा. कसे पण उलट केले तरी काहीच हरकत नाही, शिजतात ते बरोबर, कडक पण होतात आणि शिजतात पण बरोबर.
एकदा पहिल्यांदा व्यवस्थित शिजवायचे बस, तर नंतर मग आपोआप कडक होतात, खरपूस होतात एकदम ते. आता आपण याला गॅस मंद गॅस करून ठेवूया, त्याच्यावरच ते कडक खरपूस होतील. तर हे बघा मंडळी, बोंबील आपले कसे झालेले आहेत. आता ह्या गरम गरम तव्यावर असेच ठेवायचे एक 5 मिनटं थंड होईपर्यंत. का इतका कडक होतो आणि इतका छान होतो ना का विचारू नका, मस्तपैकी. आणि खायला पण मस्त. त्यात हा सोडे भात एकदम भारी. तर आपण आता गॅस बंद करून ठेवूया आणि तव्यावर असेच बोंबील ठेवूया कडक होण्यासाठी. तर मंडळी, कुकर पण आपला थंड झालेला आहे बघा. भात पण बघूया. हा बघा, बघू शकता आणि किती सुट्टा झालाय तुम्ही बघू शकता भात. तर झालेला आहे. आपण थोडा वेळ असाच झाकून ठेवूया, नंतर सुनीलला जेवायला देते. बरोबर झालंय का बघायला सांगते त्याला मी. तू जेवते का बाबा? हां दादा जेव.
सुनील, कसं वाटतंय आज?
हा, सुगंध तर छान येतोय. आता टेस्ट करून माहीत पडेल.
बोंबील.
पहिला बोंबीलवरून स्टार्ट
हां
झाले, कुरकुरीत झाले.
अरे
छान आहे.
मीठ पडलंय जास्त नाही ना?
बरोबर आहे.
बरोबर आहे ना?
मम्मी बनवते माझी, पण मसाला नाही टाकत, फक्त फ्राय करते आणि डाल भात सोबत खातो.
हां, नाही टाकत. आता आपल्याकडे कसा हा सोडे भात आहे ना, मग त्याला हे जरा बोंबलाची चव पाहिजेच ना, अजून भारी लागेल जेवण.
हो. हम्म.
आता भात खाऊन बघ,
बोंबील छान झालाय.
झालंय ना? तरी अजून हां
बिना मसाल्याचा खायचा, पण ते ठीकठाक वाटायचा. हा छान वाटला.
नाही नाही, जरा घाई केली ना, अजून तव्यावर ठेवले ना का अजून कुरकुरीत होतात.
हम्म.
आता होतील ते कुरकुरीत.
मम्मीला आता सांगतो असं बनवायला.
हां, आता कोथिंबीर खायला लागले हा सुनील, त्यामुळे बरं वाटते.
प्रतीकला पण शिकव आता खायला.
आता प्रतीकला पण शिकव.
हे बघ, काढलं साईडला.
नाही नाही खातो ना.
छान आहे सोडे भात पण छान आहे, मीठ पण आहे, बरोबर आहे.
मीठ मीठ बरोबर आहे ना?
बाबू, तू खातो?
बाबा तू खाते जेवायला? हा दादा बरोबर जेवते? हो हो, जेव सगळंच.
हो, खायला ती. बोंबील खातो बोंबील?
तिखट मसाला टाकलाय ना, दिला असता.
आई, सोडे एकदम काजूसारखा दिसतंय.
हा काजू
कोणी पहिल्यांदा असा खाल्ला ना, त्यांना असंच लागत ते मसाला भातमध्ये कसं काजू टाकून आपण बनवतो.
काजू हे गेल्या वर्षी मे महिन्यातले आहेत ते.
हम्म.
तुला आता मगाशी सांगितलं ना मी, बघितलं किती पांढरे शुभ्र आहेत ते, सुकवले किती ते सात.
हम्म. हो, टेस्टला पण छान आहे.
हो ना, टेस्टला आहेत ना?
मी पहिल्यांदा ट्राय केला मी.
हो ना,
सोडे कधी नाही खाल्ला होता.
खाले नव्हते?
नाही, मला माहित नव्हता कसा वाटेल, पण छान वाटते.
हा वाट म्हणजे आवडले तुला बस.
हम्म.
हा काय बाबू काय हे हे हा तिला काय काय होतच असते, हाताला, पायाला, डोक्याला चालूच असते तिचं. बाबांना सांग, बाबांना दाखव,
दाखव काय झालं सोनू?
बाबांना दाखव काय झालं. भूजाला.
भुजाला कुठे कुठे भुजाला? वा.
<laughs> दादा भात परत घ्यायचा आहे तुला.
हो.
हा.
प्रथा अजून पाहिजे, अजून.
अर्जुन अर्जुन दादा.
अजून.
हा, तर तुझा बाबू कुठे गेला ग? हा कुठे? आण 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 बाबू, आण बाबू, आण जा. हा हा आण बरं, बाबूला घेऊन ये. हा आण ना. हा बूट बूट एक आहे तो बघ, दुसरा बूट कुठे गेला? दीदीची बाहुली जशीची तशी आहे. हिने बूट घालवला, तिचं सगळंच घालवलं. कुठे टाकले तर कुठे ठेवले काय माहिती. एकच बूट आहे. हा आहे, हे बघ ना, एक बूट घालवला कुठेतरी, एकच राहिलाय. हा असं, हा बघ, पण दुसरा बूट बाबांना दाखव बूट. बाबा हॅलो हॅलो. हा हा दादा हॅलो हॅलो. दादाला दे हॅलो हॅलो करायला. अरे तू दे ना. हा बोल आता, बोल. अरे वा वा वा. बाबा ना कोण बाबा ना. हा हॅलो. हा परत परत. अरे वा वा वा. दीदी हाक मार दीदी. हा याच्यात बोल. हा
बाबा.
वा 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 वा.
बाबा.
हॅलो हॅलो दीदी, हॅलो दीदी. असं असं हाक मार ना. बाबा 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 बाबा. दे दे.
प्रतीक लागणार प्रतीक.
प्रतीक प्रतीक. वा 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 वा. अरे वा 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 वा. ये इकडे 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 बाबू ये, बाबू ये, बाबू ये. अरे चालू दे ना तिला. हा अरे वा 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 वा. जा ग इथे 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 ये लवकर. ये ये जा बाबांकडे जा, बाबांकडे जा. तिला सांग बाबाकडे जा. हा जा बाबाकडे जा. हा हा जा बाहेर. तर मंडळी माझं आहे सोडे भात तुम्हाला कसा वाटला कमेंट करून पण सांगा. आणि हे कुरकुरीत बोंबील तेही तुम्ही करून बघा आणि ते पण कसे वाटले, बरोबर केलेत का मी ते पण सांगा तुम्ही. आणि आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय मंडळी.